ही आहे उल्हास नदी, ठाणे जिल्ह्याची जीवनवाहिनी. badlapur, Ambernath, उल्हासनगर, ठाणे, नवी मुंबई अशा सर्व शहरांची तहान भागवण्याचं काम ही उल्हास नदी करते. मात्र वाढत्या प्रदूषणामुळे उल्हास नदीचं अस्तित्व धोक्यात आलंय. हे प्रदूषण उल्हास नदीच्या जीवावर उठलंय. उल्हास नदीतलं हे विदारक चित्र पहा. ही हिरवाई कुठला गालीचा नाही, कुठलं मैदानही नाही, तर हा आहे जलपर्णीचा विळखा, जो उल्हास नदीच्या गळ्याभोवती बसलाय. बदलापुरातल्या एरंजाड आणि आंबेशिव गावालगत उल्हास नदीच्या पाण्यावर जलपर्णीचा तवंग पसरलाय. या जलपर्णीमुळे नदीतली जैवविविधता धोक्यात आली आहे. हेच पाणी बदलापूरसह आसपासच्या अनेक गावांमध्ये पिण्यासाठी वापरलं जातं. त्यामुळे नागरिकांचं आरोग्यही धोक्यात आलंय. बदलापुरातल्या खरवईमधून मोठ्या प्रमाणात MIDCचं पाणी उल्हास नदीत येऊन मिसळतं. याशिवाय badlapur शहरातल्या विविध नाल्यांमधून आलेलं सांडपाणी हे देखील उल्हास नदीत सोडलं जातं. वाढत्या प्रदूषणामुळे उल्हास नदीत मोठ्या प्रमाणात जलपर्णी वाढली आहे. उल्हास नदीच्या संपूर्ण पात्रात जलपर्णीचा गालिचा पसरलाय. त्यामुळे नदीतील माशांचं प्रमाण घटलंय. संतापजनक बाब म्हणजे जलपर्णीनं उल्हास नदीला व्यापलेलं असतानाच नदीच्या स्वच्छतेसाठी शासकीय स्तरावर कोणत्याही हालचाली दिसून येत नाही. त्यामुळे पर्यावरण प्रेमींमध्ये संतापाची लाट उसळली आहे. Ekmat news, Badlapur. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.